नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी Vidhansabha निवडणुकीच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. कागल Vidhansabha मतदारसंघातील पालकमंत्री हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे असा संघर्ष निर्माण करण्यात आल्याचे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना यश मिळालं असताना त्यांची नजर आता चंदीगडकडे वळाली आहे. आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी नुकतेच चंदीगड Vidhansabha मतदारसंघात मेळावा घेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील यांना होमपेजवर इशारा दिला आहे. तसेच येथील आमदार हे शरद पवार यांच्या जीवावर निवडून आले, मात्र निवड निवडून आल्यानंतर त्यांनी गद्दारी निघाली. शरद पवारांची साथ सोडून त्यांनी गद्दारी केली आहे असं देखील त्यांनी म्हणाले. तर लोकसभा निवडणुकीत त्यांना कळाले, आगामी Vidhansabha निवडणुकीत या गद्दारांचा हिशोब करा असा थेट इशारा प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी चंदीगडचे आमदार राजेश पाटील यांचे नाव न घेता दिला. या गद्दारांचा पराभवासाठी जनतेचे तुतारी वाजवणाऱ्या माणसामागे ताकदीने उभे राहावे असं आवाहनही त्यांनी दिले. आणि सत्ताधाऱ्यांकडे जेवढी सा सावध संपत्ती आहे तेवढीच आमच्याकडे नाही, पण जनतेचा आशीर्वाद आमच्यावर मात्र आहे असं देखील Jayant Patil यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.